नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून मनोरंजन सृष्टीतून अनेक दुःखद व धक्कादायक बातम्या समोर येत आहेत. अशातच आणखी एक दुःखद बातमी समोर आली असून एका सुप्रसिद्ध कलाकाराचे निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते तसेच लोकप्रिय दिग्दर्शक म्हणून ओळखले जाणारे अभिनेते vinod dondale यांनी गळफास घेत स्वतःचे आयुष्य संपवले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी व 3 मुलं असा त्यांचा परिवार आहे. मात्र त्यांच्या अशा टोकाच्या पावलामुळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांनी त्यांच्या मृत्यूआधी मृत्यूपत्र लिहून ठेवले असून आपल्या मृत्यूला आपणच जबाबदार असून आर्थिक अडचणीमुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले असेही लिहून ठेवले आहे. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.